आपण आता हे सरकारी कार्यालय बंद केल्याबद्दल या ठिकाणी आपण आव्हान समजून घेतलं पाहिजे. काय मागणी आहे बच्चू कडूंची? आम्हाला विधानसभेमध्ये तुम्ही लहान मुलासारखं, मी घरातून निघताना माझा मुलं
कर्जमाफी आमच्या हक्काची, कर्जमाफी आमच्या हक्काची. अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. जय जवान, जय जवान, वंदे वंदे. बोल भारत माता की, बोल भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज की.
शेतकऱ्यांची कर्जमाफी
करा मग, आवाज करा आता.
शेतकऱ्याची कर्जमाफी असा कसा 7/12 कोरा होत नाही.
झालीच पाहिजे. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान, जय किसान, जय किसान. कशी कशी मुक्तागिरी जाते. अरे बाबा, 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 गाड्या किती धमधम आहे रे बाबा, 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 मेंढर आहे का काय? बाबा, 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 हे इथून तिथपर्यंत गाडी राहायला लागली ते. अरे बाबा, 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 काय रे?
येळकोट, येळकोट! शेतकऱ्याची कर्जमाफी, मेंढपाळांना न्याय मिळालाच पाहिजे.
बस, बस, बस.
सगळ्या आत्महत्या होऊन राहिल्या, त्यांच्या कुटुंब रस्त्यावर येऊन राहिले आहे. थोडा तरी तो विचार करा शेतकऱ्याबद्दल. आश्वासन दिले फडणवीसनं का बीजेपी सरकार आल्यानंतर शेतकऱ्याचा 7/12 कोरा कवा करू म्हणून, केला का अजून? हा हँडिकॅप माणूस का गेला नाही? याला कोणता काम नाही जमत याच्याकडून. का बरं याला 6,000 रुपये मानधन नाही देऊ शकत? तो चालू नाही शकत, ज्याला डोळे नाही, ज्यांना जग नाही पाहिलं आहे, त्यांना 6,000 रुपये मानधन नाही देऊ शकत आणि तुम्ही तुमच्या पोरीची ऍडमिशन सांगताय. अरे आमचे पोरं आहे ना शाळेत.
मी भारतीय सारथी योद्धा ग्रुपमधून तेजराम बागडे. एक कास्तकार माणूस आपल्या हक्कासाठी रोडवर आलेला आहे.
काय करायचं साहेब, सांगा ना.
रोडवर सगळ्या गाड्या वगैरे जाम करून आहे आणि शेतकऱ्याच्या मागण्या एकदम बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. त्याच्या मागण्या BJP सरकारनं जे म्हटलेलं होतं ते काही सरकार करून नाही राहिलेली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी रोड जाम केलेला आहे. हा एक शेतकरी माणूस आणि दुसरा विकलांग, पोलीस वगैरे वाले आलेले आहे
पर्यंत बघितलं नाही आहे.
आणि त्याची मागणी बिलकुल बरोबर आहे.
आश्वासनच.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन,
दिव्यांग घरपट्टी अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही?
खाली डोकं वर पाय.
युती सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
काय?
खाली डोकं वर पाय.
युती सरकारचं करायचं काय? मंत्र्याचा राजीनामा.
झालाच पाहिजे, झालाच
मंत्र्याचा राजीनामा.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अपना भिडो. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
विकी, ए विकी.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांचा उतारा.
हो पाटील सर, जा ना.
या ठिकाणी शेतकरी म्हणते, आम्हाला उत्पादन खर्चानुसार जर हमी भाव भेटला तर आम्हाला तुमच्या सातबाऱ्या कोऱ्याची किंवा तुमच्या कर्जमाफी कोण्याही योजनेची गरज नाही, असं या ठिकाणी शेतकरी म्हणतायत. आणि ते शेतकऱ्याचं बोलणं हे आजच्या या चक्का जाम मध्ये हा चक्का जाम यवतमाळ अमरावती हायवेवर उत्पन्न बाजार समिती परिसरात थेट माझ्या युट्यूब लाईव्ह पाहता.
बच्चू भाऊ, तू माझ्या बळा, बच्चू भाऊ, तू माझ्या बळा.
येत नाही रे.
असा कसा देत नाही? असा कसा करती है? सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है. शेतकऱ्यांची सातबारा कोरा.
शेतकऱ्यांना कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा, अपना भिडो, अरे अपना भिडो, अपना भिडो, अरे अपना भिडो. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वंदे वंदे वंदे.
मातरम! मातरम! बच्चू कडू, बच्चू कडू, बच्चू कडू, बच्चू कडू, अरे बच्चू कडू, बच्चू कडू, बच्चू कडू, बच्चू बच्चू कडू, बच्चू कडू, बच्चू कडू, बच्चू कडू.
अपना भिडो, अपना भिडो, अपना भिडो, अपना भिडो, भिडो, अपना भिडो, अपना भिडो, अपना भिडो, अरे प्रहार संघटनेचा, अरे प्रहार संघटनेचा, अरे प्रहार संघटनेचा, भारत माता की भारत माता की भारत माता की
विजय असो! विजय असो! विजय असो! जय! जय! जय!
अरे जय जवान, बोल भारत माता की वंदे वंदे. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 मानधन, दिव्यांगांना 6,000 मानधन. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या तीन चाकी सरकारचं करायचं काय? बोल भारत माता की. अरे शेतकरी एकजुटीचा, अरे शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याची
फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
रमी खेळसाल रमी तर होणार नाही पैशाची कमी. जय जवान,
रमी खेळून पैसे तुम्ही जमा करायला लागले, मला माहित आहे. पैशाची कमतरता असेल, रमी खेळा, जिंका आणि शेतकऱ्याचे कर्ज मुक्त करा. बंद सरकार.
अरे या कृषी मंत्री कोकाटेचं करायचं काय? अरे या कृषी मंत्री कोकाटेचं करायचं काय?
उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून कौतुक करतो. तसेच अपंग ही संघटना शांततेची, जेवढी शांततेची तेवढी तीव्रतेची बी ही कधी विसरता कामा नये, एवढं बोलून मी माझं बोलून.
पुढारी मशगूल झाले, त्यांना लक्षात येत नाही. कदाचित ते काही कोटी रुपये कमावतायत, पण काही अब्ज रुपये या व्यवस्थेचं नुकसान करताय, कोणाच्या लक्षात येत नाही. ती NCL नावाची दुबईत असलेली कंपनी, तिथं असलेली आपली पोरं सांगतात की हा कांदा नाशिकचा आहे, हा इथं एवढ्या भावात विकतो आणि तिथंच माझा बांधव असलेला तो 11, 12, 14, 15 रुपयात कांदा विकतो. हे पाप कुठे धरायचं? हे पाप थेट 250-300 रुपये नफा कमावणारी ही मंडळी तुमच्या लक्षात काय येत नाही? म्हणून हे चक्का जाम तुम्हाला आंदोलन राजकारण वाटतंय का? माझा प्रश्न तुम्हाला आहे.
नाही.
राजकारण वाटतंय? कोपऱ्या कापऱ्यात गणेश कुंभारकरच्या नावानं खडे फोडणारा पुढारी तो, माझ्या नावानं लागतील तेवढे खडे फोडा, पण एकदा तुम्ही केवढं पाप करताय हे लक्षात ठेवा. बरोबर, आज या ठिकाणी तुम्ही सगळे जमला, 2 ऑक्टोबरला कोण कोण येणार?
सर्व.
आपल्याला जायचंय, कोण कोण येणार? कोण कोण येणार? ट्रॅक्टर यायचंय आणि आपल्या असलेले अवजारं शस्त्र म्हणून वापरायचे. प्रत्येकाने त्या ठिकाणी यायचं, पेटून उठायचं आहे. घाबरायचं नाही, हे आयुष्य एकदाच आहे, एकदाच तुम्हाला मरण येणार आहे, परत परत मरण येणार नाही. पोलीस प्रशासनाचे या ठिकाणी आभार व्यक्त करूया आणि परत एकदा सगळ्यांनी बाजार समितीत जाऊन आपल्याला त्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने जायचं आहे. प्रत्येकाने शांततेच्या मार्गाने बाजार समितीत चालायचंय. पोलिसांचं या ठिकाणी आभार व्यक्त करूया आणि प्रत्येकानं आपल्याला पोलिसांनी.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, धानाला बोनस, अरे धानाला बोनस, अरे धानाला बोनस, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
बोल भारत माता की.
या रम्मी सरकारचा, या रम्मी कृषी मंत्र्याचा, या कर्जमुक्ती आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची. अरे या नालायक सरकारचं करायचं काय? या नालायक सरकारचं करायचं काय? या रमी सरकारचं करायचं काय?
कोरा करा, कोरा करा, कोरा करा, कोरा करा.